उद्योजक आपण ग्रामीण भागातून घडवू आणि ते उद्योजक नक्कीच देशाला चांगले विचारतात.
साहेब, भिवंडीसारखे गोडाऊन आता मुरबाडमध्ये आणण्यासाठी आपले कसे प्रयत्न राहतील आणि त्यासाठी काय करावं लागेल?
जेव्हा हा 6 लेन होईल त्यावेळेस ॲटोमॅटिकच इथपर्यंत गोडाऊनची लॉबी येईल. पण गोडाऊनमध्ये आमचा जमीन मालक हा गोडाऊनचा मालक झाला पाहिजे. भिवंडीमध्ये 5% शेतकरी गोडाऊन मालक नाहीत, अशी परिस्थिती आपल्याकडे होता कामा नये. फक्त राजकारण्यांचा आणि मोठमोठ्या इंडस्ट्रीज लोकांचा किंवा अधिकाऱ्यांचा राजकारण्यांच्या नावावर तिथे पैसे अडवलेले आहेत. अशा प्रकारची फसवणूक इथे होणार नाही. इथे आमचा शेतकरीच गोडाऊनचा मालक असेल अशी व्यवस्था आपण नक्की करू.
साहेब, आपला जनतेसाठी कुठल्या प्रकारचा अजेंडा असणार आहे जाहीरनामा?
जनतेला हेच सांगतोय का खासदार निलेश सांबरे होणार, माझा शेवटचा माणूस होईल. त्यामुळे प्रत्येकाने त्या दृष्टीने काम केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, संविधान लिहिलं, ते देश सुरळीत चालण्यासाठी लिहिलं होतं का देशातील लोकशाहीमधून आलेला कुठलाही लोकप्रतिनिधी असू दे किंवा कुठलाही अधिकारी असू दे, त्याचं काम असतं 100% जनतेची सेवा करणे. परंतु आपल्या सर्वांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन त्यांनी चुकीचा उपयोग केलेला आहे की जनतेला फक्त निवडणुकीच्या मत मारण्यापुरते त्यांनी महान केलेलं आहे.
तिरंगी लढतीमध्ये साहेब तुमच्या कोणाशी स्पर्धा होईल?
माझं म्हणणं आहे का मतदार हा दैवत आहे आणि याला दैवताची पूजा करण्याचं काम मी एक लोकप्रतिनिधी म्हणून आयुष्यभर करतो.
साहेब, तिरंगी लढतीमध्ये आपला कोणाची स्पर्धा आहे?
भिवंडीला तिरंगी लढत होत आहे. समोर मातब्बर उमेदवार आहेत आपल्यासमोर. आपण कशी त्यांना
कोणाची स्पर्धा आपली?
मी अनेक वेळेस पत्रकारांना सांगितले, सभा मातब्बर कोण असू शकतो. मी 8 CBSE school केलं, ज्यांनी 16 फक्त स्वतःची पोरं शिकवली, स्वतःची नातवं शिकवली, म्हणजे मातब्बर नाही होत. ज्यांनी समाजासाठी काहीतरी योगदान केलं असेल तो होऊ शकतो. मी 25 लाख वह्या वाटप दरवर्षी शाळांना करतोय. मी दरवर्षी प्रत्येक शेतकऱ्याला 5 आंब्याची झाडं देतो. असा कुठलाच बांधव नाही की ज्यांनी फोन केला आणि तो रिकाम्या हाती माझ्याकडून परत गेलेला. असा दरवर्षी 10-10, 15-15 डॉक्टरकीसाठी विद्यार्थ्यांची पूर्ण फी भरतोय आपण. आज मुरबाड तालुक्यामध्ये दाखवायला गेलं तर कमीत कमी 200हून जास्त अधिकारी निर्माण केलेत आपल्या जिजाऊने. त्यामुळं मातब्बर मी कोणाला काही समजत नाही. सगळे राजकीय पक्ष मोठे आहेत, चांगले आहेत, परंतु लोकप्रतिनिधी चुकीच्या पद्धतीने काम केल्याने त्या लोकप्रतिनिधी कसा लोकप्रतिनिधी असतो. राजकारण हे माझं क्षेत्र नव्हतं, पण गेल्या 19 पासून आपण बघतो एकदा निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधी कसे सामान्य जनतेला त्रास दिला जातोय, ज्यांनी ज्यांनी निवडून दिलं त्यांना त्यांना कशा प्रकारे त्रास दिला जातोय आपण सर्वजण बघताय. त्यामुळं आता कुठेतरी लोकशाहीमध्ये बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली लोकशाही आणण्यासाठी मी येथे निवडणूक लढतोय आणि मी 100% विश्वास आहे, बाबासाहेबांना विश्वास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांवर विश्वास आहे. आणि मी मगाशीच सांगितलं की या तालुक्यातले पत्रकार महोदय आणि आमच्या सर्वांचे आई-बाबा यांच्यावर माझा विश्वास आहे. कैलासवासी शांताराम भाऊ घोलप राहू दे, विशेष राहू दे, यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे सदैव आहे. त्यामुळे विजयी मी होणारच आहे, हा मला ठाम विश्वास आहे. आणि आपण सर्वजण सोबत असल्यानंतर मला वाटत नाही कुठली अशक्य गोष्ट आहे. आज आपण फिरताय मुरबाडमध्ये, कुठल्या पक्षाचा मेळावा असा होऊ शकतो याची आपल्याला कल्पना आहे. माझा जनतेवर विश्वास आहे, आपल्या सर्वांवर विश्वास आहे, त्यामुळे मी निवडून येणार.
ओके.
ओके, धन्यवाद.